भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आज श्री साईबाबाचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात. भारतीय जनता पार्टीतर्फे आज दर्यापूर शहरातील प्रभाग क्रमांक सहा मध्ये नगरातील महिला, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. साईबाबाचे दर्शन घेत प्रचाराला केली सुरुवात. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष मेघा भारती, संजय भारसाकडे, भरत शुक्ला, गोपाल चंदन, रवींद्र ढोकणे यावेळी उपस्थित होते. त्यांनी चौसष्ट जीन प्लॉट हनुमान मंदिराजवळ परिसरात जोरदार प्रचार करत मतदारांचा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत होते. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ नलिनीताई प्रकाश पाटील भारसाकडे व प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार रोशन कट्यारमल, सौ विजया भरत शुक्ला यांनी घरोघरी जाऊन भेटी घेऊन मतदारांना आवाहन केले. VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकारसह श्रद्धा मस्के, दर्यापूर.